पोट फार दुखत होतं थो त्याचा थोडासा प्रॉ प्र गायनिक प्रॉब्लेम होता म्हणून मी गरड हॉस्पिटलमध्ये आधी गेले hmm. तिथल्या मॅडम आम्हाला व्यवस्थित बोलल्या नाही ठीक hmm. त्या म्हणल्या तुम्ही जावा हॉस्पिटलला इकडं तिकडं असं दुसऱ्या सिव्हिलला जावा त्यांनी पण व्यवस्थित बोलल्या नाही मला म्हणून मी परत तिकडं आले पार्वती हॉस्पिटल उघडं होतं म्हणून आम्ही तिकडं गेलो hmm. तिकडं गेल्यानंतर एक पेशंट तपासला आणि दुसऱ्या पेशंट आम्हीच गेलो तर तुम्ही म्हणले काय नाव आहे तुमचं बनसोडे ठीक आहे ठीक आहे मग तुम्ही मागासवर्ग आहेत म्हणजे तुम्ही इथं दुसऱ्या सिव्हिलला जाऊ शकता म्हणजे इथं कसं काय आलात तुम्ही प्रायव्हेटला मागासवर्गीत तुम्ही सिव्हिलला जाऊ शकता म्हटलं तसं काही नाही मॅडम आम्ही फीस भरतो आम्ही दाखवतो प्रायव्हेटला दाखवतो सिव्हिलला आम्हाला वेळ पण नाही झाला आम्ही दाखवतो प्रायव्हेटला तसं म्हणल्यानंतर त्यांनी म्हणले नाही नाही मी तुम्हाला तपासू शकत नाही असं कसं तुम्ही बोलू शकता तुम्ही डॉक्टर आहे पेशंट कुठला का असं ना तुम्ही बोललं पाहिजे म्हणले तुम्ही बघितलंच पाहिजे आम्ही असं बोललो त्यांना की लगेच त्यांनी हां तुम्ही गेले फोन दवाखान्यात दवाखान्यात मॅडम आणि एक रिसेप्शन होते रिसेप्शन आम्हाला व्यवस्थित बोलली नाही म्हणलं तुमचे रिसेप्शन पण व्यवस्थित बोलत नाहीत म्हणलं आम्हाला रिसेप्शन सुद्धा व्यवस्थित बोलत नाही डॉक्टर लेडीज होत्या सस्ते मॅडम होत्या तुम्ही त्याला ओळखता सस्ते मॅडम कधी मी एक दोन वेळेस गेलेले आहे सस्ते मॅडमला मी ओळखते म्हणजे गेलेलं आहे त्याच होत्या त्याच होत्या सस्ते मॅडमच होत्या तेवढ्या ओवर बोलायला लागल्या कास्टचे लोक तुम्ही इकडं कसं काय आलात तुम्ही सिव्हिलला जावा म्हटलं असं काही नाही कास्टच्या आणि इथं यायचं नाही असं काय लिहिलं का तुम्ही म्हणलं तुम्ही आता हॉस्पिटल उघडाय म्हणून आम्ही आलो आम्हाला जवळ पडते म्हणून आम्ही इथं आलो म्हणले असं म्हटल्यानंतर त्यांनी तुमची काय आमच्या आम्हाला बळजबरी आहे म्हणले तपासायची आमचा प्रश्न आहे आम्ही डॉक्टर आहे आम्ही तपासू नाही तर न हो तपासू आमचा प्रश्न आहे म्हणून मग तुम्ही हा मुलगा म्हणला असं कसं बोलू शकता तुम्ही ते लगेच नवऱ्याला बोलून घेतलं त्यांनी ते सस्ते सरांना सस्ते सरांनी बोलवलं तर का हे काय रे काय चाललंय तो म्हणला सर मला फक्त माझ्या मिसेसला तपासा तिचं पोट दुखतं आहे तिला त्रास होत होते, होते। असं म्हटलं तू कोण सांगणारा म्हणून त्याला चापट मारली त्याला चापट मारली परत मी आडवायला गेलो तर मला पण मारलं त्यांनी साडी ओढली मला पण मारलं परत त्यांनी सगळे सगळेजण मुलं आले तिथली जग जे आहे त्यांनी मारलं त्याला दहा जण होते सर माझ्या मुलाला मारायला अक्षरशः मी आणि माझा मुलगा आणि नि, ती सुना मी तिघच गेलो होतो काय ना मुलं काय तेजपाल सुनाल किती मुलं आहेत मला दोन मुलं आहेत आता ही सुनबाई पहिले पहिलं जाता झालं एक महिना तर झालेला त्यांनी काय केलं नाही तिला सांगितले म्हणजे तू यांच्यामध्ये लांब सरक तिने लांब सरकून चिरकत होती जर जरा सर ती प्रेग्न नाही तिची चिरकत होती जर जरा तुम्हाला मारण केली मग त्यांच्या हॉस्पिटलची तोडफड कोणी केली तोडफोड नंतर मग मुलं आले कोणतरी तुम्हाला माहीत माहित नाही ते कोण आले काय माहित नाही आम्ही काय केलं ह्याला मारायला लागलो म्हणून मी ह्याला घेऊन आले Hmm. आणि नंतर मुलं कोण आले काहीच मला पण माहीत लक्षात नाही ह्याला घेऊन आले मी आणि घेऊन आल्यानंतर सुद्धा त्यांनी पुढं मुस्लिमचे ते जाकीर कॅन्टीनवाला त्यानं आणि आब्बास शेख ह्यांनी तर माझ्या साडीलाच ओढलं आणि माझ्या अंगावर चपट मारली मला त्या आब्बासने कशामुळे आले ते त्यांनी पाठवलं असं सस्ते सरांनी सस्ते सर आणि पाठवलं त्यांनी दारू पिलेलेच होते सर ते सस्ते सर व्यवस्थित बोलतच नव्हते दारू पिलेले होते शंभर टक्के सस्ते थे। थे सर दारू पिलेले होते त्याच्यामुळे सर त्यांनी मला मारले डॉक्टर काय त्यांनी तुमचा काय संबंध आहे म्हणते आम्हाला डॉक्टर तुम्ही आम्हाला सांगणार आहे कोण म्हणले पेशंटला आम्हाला आम्हाला तपासा आम म्हणणारे सांगणारे तुम्ही कोण असं बोलायला लागले होतं तेव्हा मला अहो तुम्ही पेश डॉक्टर आहेत तुम्हाला तपासणं काम आहे पेशंट कुठला का असं ना तुम्ही गरीब असो श्रीमंत असं कुणीत तपासावंच लागेल ना त्यांना तुम्ही तुमच्यासोबत अशी घटना घडल्यानंतर नाही पोलीसवाल्याला नाही केलं नाही मी तिकडे गेले नाही पोलीस स्टेशनला मी गेले नाही माझ्या मुलाला मारलं मग त्याला मी सोडवत सोडवत आणलं आणि माझ्याबलं म्हणजे आलो नाही आणि एवढा वेळ पण दिला नाही सर त्याने पोलीस त्याला मी हॉस्पिटलच्या त्या बोळातूनच आणतच होते आणि आम्ही पुस्ती पोलीस स्टेशनला जायचंच आमच्या ता डोक्यात होतो तर ते आब्बास आणि ते जाकीर ह्यांनी सळ्या घेऊनच आले माझ्या ते मुलगा एक भावाचा बहिणीचा मुलगा हा त्यांना ओळखते बहिणीचा मुलगा एक आला होता काय झालं म्हणून तर त्याला इथं बघा मला पाच टाके पडले त्याला काही समतात कोणी केली काय कळालं तर मला ते काय कळालं नाही त्यांनी मला कोण पोर आले मा गेले काय लक्षातच चाल नाही कधी मी कालच आले इकडं आ, काल रात्री चालली तब्येत माझी मला डोक्याला मारलेलं आहे त्यांनी सरांनी मला असं आपटल्यासारखं केलं तर डोक्याला पडली होती मेन एक साईड माझे पूर्ण दुखायला तेच सिटी स्कॅन वगैरे हो केले त्यांनी त्यांचं काय म्हणणं आता सिटी स्कॅनचा रिपोर्ट मला काय त्यांनी दाखवला नाही पण मला हा एक पायानं चालता काय म्हणायचं मला म्हणायचं की मागास गेला हे डॉक्टर का तपासत नाहीत काय हे करते ते मागासवर की माणसं नाहीत का मागासोर गेला तुम्ही बघत नाही असं कसं म्हणू शकता हे नाही आम्हाला आम्ही त्यांच्यावर केस करा तुम्ही मागासोर गेला आता तर आल्यावर आता आम्ही म्हणजे मारहा नाही अजून तर कुणी आलेलं नाही पोलिसाला तिथंच मला असं मी सांगितलेलं आहे सर मला अब्बासनं माझ्या अंगावर हात टाकला माझ्या लेडीजच्या अंगावर त्यानं अब्बासनं हात हा अंगावर टाकला मी त्याला तिथंच पोलिस स्टेशनला सांगितलेलं आहे ह्या माणसाला अटक करावी ही लायकीच काय माझ्या अंगावर हात टाकायची आणि माझ्या साडीला ओढायची काय लाईक साडी मारायला मी डॉक्टर साडी ओढली पदर ओढला आहेत की त्याला मारताना दाखवा हा शकते ह्याला मारताना सीसीटीव्ही घटना तिथे मी मागणी करा त्यांची हॉस्पिटलमध्येच घडली तिथंच आणि माझ्या मुलाची त्याच्यात एक तोळ्याची साखळी सुद्धा गेली सर लग्नात घातलेली होती त्याला आता ना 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 दोखनेत। मी दवाखान्यात नव्हतो गेलो दवाखान्यात हिंनी गेलते माऊला मा, मा घेऊन गेलते दवाखान्यात पोट दुखायला म्हणून काय झालं मला मारलं आम्ही माऊस भावाला पंधरा वीस जण मारत होते मी सोडा म्हणलो तर मला भेरॉड नाही तो मार्शिवाय हा मला फोन आलता मग कोणाचा तर फोन आला तर मित्राचा माझ्या की असं असं झालं म्हणून दवाखान्यात मार मार झाले म्हणून मी आलतो खाली तर मग तिथं ते पोरं मावाला मारत होते म्हणून मी त्यांना सोडा मारलो तर मला मारलं ते मला माहित नाही मी तिकडे गेलो नाही मला तिथल्या पोरवांनी मारलं ते ते गल्लीतले तिथले मुसलमानाचे होते वीस पंचवीस होते हा शिवाय देत होते मला काय माहिती बोलू काय तेजपालवनसोडे बरं काय झाली रात्री घटना काल रात्री नऊ सव्वा नऊच्या दरम्यान बायकोला आणि मम्मीला घेऊन मी हॉस्पिटलला गेलो होतो गेले पहिल्यांदा गरडला गेलो त्यांनी पण नकार दिला तपासायला फक्त नऊ वाज वाजले होते आणि त्यांची ओप त्यांची ओपीडी नऊ वाजेपर्यंत होती मग आम्ही गरडलाच मॅडमला फोन केला तरी नकार दिला मग आम्ही इकडे गेलो पार्वती हॉस्पिटल स्वस्ते मॅडमकडे सव्वा नऊ साडेनऊ वाजले होते वा। तेव्हा मग आम्ही बसलो होते तर पेशंटची तपासणी चालू होती ऑलरेडी पेशंट लाईनमध्ये होते ते गेले गेले आम्ही थांबलो रिसेप्शनला बोललो रिसेप्शन रिसेप्शनवाली पहिल्यांदा बोलली जावा मध्ये मॅडम आहेत मग आम्ही शेवटचा पेशंट गेल्यानंतर मग पेशंटमध्ये जाऊन आल्यानंतर तिने आमचं नाव वगैरे लिहून घेतलं रिसेप्शननं आणि शेवटचा पेशंट झाला आणि ती मध्ये जाऊन आली मॅडमला बोलून आली नाव वगैरे काय तर सांगितलं असेल मध्ये मग त्याच्यानंतर मग ती डायरेक्ट म्हणली नाहीत मॅडम नाहीत मग आम्ही म्हणलो आहेत मॅडम आता आमचा आम एमर्जन्सी पेशंट आहे बघा तेवढं साडेनऊ कुठंच दवाखाना बंद नाही चालू नाही थोडं बोलल्या मॅडमला बोलण्यासाठी आम्ही गेलो मॅडमला मला रिक्वेस्ट केली मॅडम आमच्या पेशंट जरा इमर्जन्सीमध्ये जास्तच पोट दुखायला रात्रीपासून पो तर दवाखान्याने थोडं गोळ्या औषध तर द्या ॲटलिस्ट तर मॅडमचं म्हणणं वेगळ्या पद्धतीनं बोलणं आईला उलटं त्यांनी नंतर म्हणलं की हे काय सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे कधी उठून यायचं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे आमचं दुकान आहे तुम्हाला काय करायचं आहे करा त्याची क्लिप आम्ही रेकॉर्ड केलेली आहे नंतर शेवटी बोलल्या की तुमच्यासारखे पेशंट आम्ही तपासत नाही म्हणजे मागासवर्गीय पेशंट मग आम्ही म्हणलं मग तरी पण नाव दिलं तर ना मी तुम्हाला बोललं नाही रिसेप्शनला आधीच नाव दिलं होतं तेचपाल बनसोडे मग शेवटचा पेशंट झाल्यानंतर ती मध्ये गेली रिसेप्शनवाली मग ती काय तर सांगून आली मग त्याच्यानंतर मग सव्वा नऊ वाजता ती मग डायरेक्ट नाही बोलली तपासणार नाही मग आम्ही तपासणार नाही का म्हणून फक्त रिक्वेस्ट करायला मध्ये गेलो त्या व्हिडिओमध्ये पण आम्ही व्हिडिओ क्लिप आहे ते त्याच्यामध्ये पण आम्ही दिला रिक्वेस्ट करतो मॅडमला की मॅडम घ्या सिरियस पेशंट आहे खूपच दुखत आहे फक्त फक्त एकदा चेक करा तर नाही आमचं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे आमच्या मर्जीनं आम्ही बंद करणार शेवटी म्हणली तुमच्यासारखे पेशंट तपासणार नाही आम्ही मग आम्ही त्यांना मग शेवटपर्यंत रिक्वेस्ट करत होतो मग व्हिडिओ क्लिप काढताना त्यांनी डायरेक्ट त्यांच्या मिस्टरांना फोन केला सस्ते सरांना तिथं तिथं ज्यावेळेस तुम्ही गेले त्यावेळेस शूटिंगचा व्हिडिओ केला का तुम्ही हा एक क्लिप एक क्लिप केली मग त्यांनी उद्धट बोलायल्यानंतर आम्ही क्लिप चालू केली आहे माझा मित्र होता क्लिपकार्ट क्लिपकार्ट त्यांनी काढली एक चाळीस दर्शन माळावे त्यांनी एक क्लिप काढलेली आहे माझ्याकडं आहे तर त्यांना पाठवलेली आहे हां देतो ना त्यामध्ये बघा ती स्पष्ट बोललेली आहे की हे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे सिव्हिल नाही आहे आमचं हे दुकान आहे आम्ही कुणाला तपासणार ते आम्ही ठरवणार तर माझं म्हणणं एवढंच आहे की पेशंट कोणता पण असू द्या कोणत्या जातीचा असू द्या सिव्हिलला असो किंवा प्रायव्हेट असो डॉक्टरांची जिम्मेदारी तपासणं टाईम किती बिहू हो द्या आम्ही एवढं रिक्वेस्ट करतो पेशंट सिरियस आहे त्यांचे आम्ही शेवटपर्यंत तेच रिक्वेस्ट करत होतो व्हिडिओ काढल्यानंतर मग त्यांनी सस्ते सरांना फोन केला सस्ते सर आल्यानंतर मग ते ड्रिंक केलेले होते फोन त्यांना काय कळत नव्हतं त्यांच्या डोळ्यावर वास आला ना मला माझ्या जवळ येऊन बोलत होते शेवटपर्यंत मरत होता सर पेशंट तपासा सर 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 म्हणत होतो मी शेवटपर्यंत मग त्यांनी शिवगाळ केली आणि शिव हे घटना आहे हे पावणे दहा वाजता चालू साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान झालं तर दुसरे पेशंट होते का जा पेशंट होते ना दुसरे सगळे चेक करून गेले शेवटी आम्ही आलेलो नऊ वाजता आलो मग शेवटीच आम्हाला नकार दिला आणि सगळं झाल्यानंतर मग सस्ते सर ड्रिंक करून आले होते फुल त्यांनी पण शिवी केली जातीवाचक शिवी दिली आणि नंतर दहा बारा पोरं बोलून घेतले दरवाजा दवाखान्याचा दरवाजा लॉक केला कोणी पोरं सस्य सराणी आणि मॅडमनी त्या क्लिपमध्ये फोन कॉल केलेला आहे तुमच्याकडे आहे त्याच्यामध्ये त्यांनी बोलून घेतलं या लवकर सगळे दवाखान्याचा दरवाजा लावला मी तिथे एकटाच होतो मित्र होता दहा बारा जण आला सगळा स्टाफ आणि मला मारहाण केली आणि आईला धक्काबुक्की केली कुठं मारहाण केली इथं मला कोच पडले आणि पाटीला वगैरे मुक्का मार लागला आणि डो डोळ्या डोळ्याला हे डोळा लाल मार सस्ते सर मेन होते कशा, सर त्यांच्या हातात एकाच्या हातात चावी होती चावीनं मला इथं कोच पाडली आणि बाकी चार पाच जणांना धरून दोघा तिनाने मारले हे प्रकरण घडल्यानंतर मग त्या हॉस्पिटलची तोडफोड करण्याचं काय विषय तोडफोड हे आम्ही नाही गेली ते दोन्हीकडून झाले त्यांच्या मारहाणीतच तोडफोड झालेली आहे ते सीसीटीव्ही त्यांनी ते दाखवलेली आहे ते दोघींच्या मा दोघांच्या कैद आहे कैद आहे द्याय त्यांनी कुठली ज्यांनी मार आम्हाला मारहाण केलेली सीसी व्ही दाखवलेली नाही त्यांनी एक दहा पंधरा वीस मिनिट चालू होतं ते गाडी वगैरे फोडली त्यांची हां ते दोन्हीकडून झालेले आहेत सर ते कोणी फोडलं ते काय माहीत नाही दोन्हीकडून झालेलं आहे तुम्ही काय केलं नंतर तुम्हाला नंतर मग आम्ही निघून आलो पोलीस स्टेशनला जात होतो मग मला जास्त लागलं म्हणून मी घरी कपडे बदलायला गेलो तोपर्यंत मग सस्ते हां सांगतो मग तोपर्यंत मी घरी गेलो वाईफला घेऊन घरी गेलो कपडे चेंज करायला सिव्हिल लाईज होतं मला ट्रीटमेंटला आणि मम्मी वगैरे तिथंच होते तोपर्यंत आमचे चुलते अंकल आले अंकल आणि आंटी आले तोपर्यंत तो सचते सरांनी आणखीन बाहेरचे दहा बारा गावगुंड बोलून घेतले तिथल्या त्या एरियाचे आणि माझा भाऊ जात होता तिथून तर त्या भावाला आडवून एक मावशीचा मुलगा आणि सक्का भाऊ दोघांना मारहाण केली आणि माझा जी मावशीचा भाऊ आहे ती सध्या सिव्हिलमध्ये ॲडमिट आहे त्याला चार पाच टाके पडलेले आहेत तिथं सहळीनं मारहाण केलेले आहे आणि त्या मारहाणीत माझं चुल चुलत्याला पण लागलेलं आहे आमची एवढीच मागणी आहे की सस्ते मॅडमचं आणि सस्ते सरांचं हे लायसन्स रद्द झालं पाहिजे कारण जे डॉक्टरकीचं लायसन्स आहे ते रद्द झालं पाहिजे कारण डॉक्टरचं काम आहे कुठला का पेशंटीना त्याला तपासणं प्रायव्हेट असो सिव्हिल असो त्यांचं काम आहे आपण रिक्वेस्ट करतो तर त्यांचं काम आहे तर आमची एवढीच मागणी आहे की त्यांचं लायसन्स रद्द झालं पाहिजे तेजपाल महेंद्र बनसोडे तुमच्या घरचे किती जण ॲडमिट आहेत आता आता आमच्या घरचे पाच जण ॲडमिट आहेत तुमच्या घरचे पाच जण ॲडमिट आहेत पाच जण ॲडमिट आहेत कोण कोणपणे माझी चुलती चुलता मम्मी भाऊ आणि एक मावसभाऊ